गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी आज मुख्यमंत्रीपदाची 5 वर्ष पूर्ण केली आहेत. गोवा घटक राज्य बनल्यानंतर सलग 5 वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करणारे ते पहिले मुख्यमंत्री ठरले आहेत. तर संपूर्ण देशात भाजपच्या मुख्यमंत्र्यांमध्ये सर्वाधिक काळ मुख्यमंत्रीपदाची धुरा सांभाळणाऱ्या नेत्यांमध्ये डॉक्टर सावंत हे चौथ्या क्रमांकाचे नेते ठरले आहेत. पाहूयात.
मुळात अस्थिर राजकारणानं परिचित असलेल्या गोव्यात कधी सत्तांतरण होईल हे सांगणं तसं कठीण. याच कारणानं एखादा नेता किंवा पक्ष सलग सत्तेत राहणं म्हणजे मोठं दिव्यच. मुक्तीनंतर गोव्याच्या राजकीय इतिहासावर नजर टाकली तर अगदी तीनच नेत्यांनी सत्तेचं हे शिवधनुष्य लीलया पेलवलं होतं. त्यात आता मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांचंही नाव जोडलं गेलंय. भाऊसाहेब बांदोडकर, स्वर्गीय शशिकलाताई काकोडकर, प्रतापसिंग राणे यांच्यानंतर डॉक्टर सावंत यांनी सलगपणे सर्वाधिक काळ राज्याच्या मुख्यमंत्रीपदी राहण्याचा विक्रम केलाय. इतकंच नव्हे तर 1990 पासूनच्या इतिहासात सलग 5 वर्ष मुख्यमंत्री पदावर राहिलेले ते बिगर काँग्रेसी नेते ठरले. गोव्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय मनोहर पर्रीकर यांचं 17 मार्च 2019ला गंभीर आजारानं निधन झालं. आता मुख्यमंत्री पदाची धुरा कोणाच्या खांद्यावर द्यायची याचा पेच तत्कालीन भाजपच्या श्रेष्ठींसमोर उभा राहिला. अधिक काळ हे सिंहासन रिकामं ठेवता येणार नव्हतं. त्यामुळे 2 दिवस प्रदीर्घ चर्चा झाल्यानंतर तत्कालीन सभापती डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या खांद्यावर हे शिवधनुष्य सोपवण्यात आलं. 19 मार्च 2019ला डॉक्टर सावंत यांनी पहिल्यांदाच मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि दुसऱ्याच दिवशी त्यांनी जनतेच्या सेवेस प्रारंभ केला.
पांडुरंग सावंत देवाचो सोपूत घेता की गोंय राज्याचो मुख्यमंत्री म्हणून ह्या विचारा खातीर हाडलेले अथवा म्हाका कळटले अशें कसलेय गजाल आसूं, मुख्यमंत्री म्हणून म्हाजी काम यथायोगे निभावपा खातीर गरजेचें आसा तितलें सोडल्यार हांव ह्या खेरीज व्यक्तीक अथवा व्यक्तिकांक प्रत्यक्षपणान अथवा अप्रत्यक्षपणान कळोवचो ना.
वयाच्या 47व्या वर्षी त्यांना एवढी मोठी जबाबदारी पक्षानं दिली. तत्कालीन राजकारणाची बिकट स्थिती बघता डॉक्टर सावंत यांना हे शिवधनुष्य पेलवेल का असाच प्रश्न अनेकांनी उपस्थित केला. मात्र आज सर्व संकट, आव्हानं आणि अडचणींवर यशस्वी मात करत ते या पदावर सलग 5वे वर्ष पूर्ण करतायत. मुख्यमंत्री पदाची जबाबदारी हातात घेऊन वर्ष उलटलं नाही तोच 21 मार्च 2020ला कोरोनाचा उद्रेक झाल्यानं भारतात लॉकडाऊन सुरू झाला. तब्बल 2 वर्ष गोवा यात भरडला गेला. खाण व्यवसाय तर आधीच बंद होता. लॉकडाऊनमुळे इतर उद्योगधंदेही ठप्प झाले. एका बाजूनं आरोग्य आणीबाणी असतानाच गोव्यात आर्थिक आणीबाणीही निर्माण झाली. मार्च 2023 ते मार्च 2022 या काळात गोव्यात लॉकडाऊन सुरू होता. 2022 मार्चमध्ये तो पूर्णपणे हटवण्यात आला. त्यानंतर सुरू झाली कसरत.
पर्यटनासह सर्वच व्यवसाय पुन्हा रुळावर कसे आणायचे हा गोव्यासमोर मोठा यक्ष प्रश्न होता. 2 वर्षात अनेकांचे रोजगार गेले, उद्योगांवर आर्थिक ताण आला होता. त्यामुळे त्यांना प्रोत्साहन देणं आणि पूर्ववत व्यवसाय सुरू करण्यासाठी मुख्यमंत्री डॉक्टर सावंत यांना आपली सर्व शक्ती पणाला लावावी लागली. या कोरोनामुळे एक बाब मात्र ठळकपणे केंद्र सरकारच्याही लक्षात आली. जोपर्यंत आपण आत्मनिर्भर होत नाही तोपर्यंत अशा संकटाचा सामना करू शकत नाही. हाच मंत्र केंद्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला दिलाय. आत्मनिर्भर भारत करण्यासाठी डॉक्टर प्रमोद सावंत यांनी गोव्याला स्वयंपूर्ण करण्याचा संकल्प केला. जोपर्यंत गोव्यातील प्रत्येक व्यक्ती स्वतःच्या हिमतीवर आर्थिकदृष्ट्या सक्षम होत नाही तोपर्यंत प्रयत्नशील राहण्याचा हा संकल्प घेत त्यांनी नवनवीन योजना सुरू केल्या. याचा परिणाम म्हणजे आज गोव्यात स्वयंपूर्णतेचं बीज अंकुरलं गेलंय. एका जागतिक संकटातून गोव्याला सावरण्याची किमया साधत डॉक्टर प्रमोद सावंत यांनी मुख्यमंत्रीपदाला जो न्याय दिला त्याला तोड नाही. याच कारणानं ते आज लोकप्रिय ठरले असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.